नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या भारतात क्रिकेटची क्रेज खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या महाराष्ट्रातही बरेच लोक क्रिकेट पाहतात. आताची तरुण पिढी, युवा पिढी क्रिकेटमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आणि मित्रांनो, क्रिकेटचं आता आपल्या भारतामध्ये फंटॅसी गेमचे वेड खूप लागले आहे. 49 रुपये लावून 1 करोड जिंकणे, 49 रुपये लावून 2 करोड जिंकणे आणि ड्रीम 11 खेळणे. भारतात सध्या खूप मोठ्या प्रमाणात फंटॅसी ॲप्स आहेत, जसे की ड्रीम 11, व्हिजन 11, माय 11 सर्कल या प्रकारचे ॲप भरपूर प्रमाणात आहेत. आणि सर्वांचे स्वप्न असे असते की एक ना एक दिवस आपण 49 रुपये लावून 1 करोड, 2 करोड रुपये जिंकण्याचे सर्वांचे स्वप्न असते. आणि IPLमध्ये सर्व लोक ड्रीम 11 खेळतात. तर मित्रांनो, ड्रीम 11 खेळताना आपण काही लोक चुका करतात. तर मित्रांनो, काही कोणत्या 7 चुका करतात ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, हा चॅनल मराठी चॅनल आहे. महाराष्ट्रामध्ये ड्रीम 11बद्दल कोणताही चॅनल नाही. मी 2019पासून ड्रीम 11 खेळतो आहे. मला थोडा ड्रीम 11चा अनुभव आहे. मी भरपूर पैसे कमवलेतसुद्धा. आपण आमच्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊ शकता. मित्रांनो, मराठीतून चॅनल नाही, यासाठी मी हा चॅनल आपल्या मराठी बांधवापर्यंत ड्रीम 11बद्दल माहिती पोहोचवण्यासाठी हा चॅनल सुरू केला आहे. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आपण पाहूया कोणत्या 7 ट्रिक्स जी आपण ट्रिक्स आपल्याला वापरायच्या आहेत, कोणत्या 7 चुका आपल्याला करायच्या नाहीत ड्रीम 11मध्ये टीम बनवताना. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच लोक ड्रीम 11 खेळत असतात. आमच्या गावात असे काही लोक आहेत, असे काही मुले आहेत की ज्यांना क्रिकेटची थोडेसुद्धा नॉलेज नाही, असे लोकसुद्धा ड्रीम 11 लावतात. तर मित्रांनो, ड्रीम 11 लावण्यासाठी ड्रीम 11 केव्हा लावावी आपल्याला थोडा अनुभव असावा. तर मित्रांनो, आपण त्या 7 चुका बघूया. मित्रांनो, प्लेयरचा लास्ट मॅच परफॉर्मन्स.
जो प्लेअर आपण घेणार आहे टीममध्ये, त्या प्लेअरचा लास्ट काही मॅचेसचा परफॉर्मन्स, तो प्लेअर फॉर्ममध्ये आहे की नाही हे सर्वात आधी आपण पाहावे. आपण कशी बी टीम बनवू नये. दुसरं आहे बॅटिंग ऑर्डर. मित्रांनो, एखाद्या प्लेअरचे सिलेक्शन पर्सेंटेज जास्त असते, आपण त्याच प्लेअरला घेतो. पण तो प्लेअर कुठे खेळायला येतो, सलामीला येतो की एक बाद झाल्यानंतर येतो, या 5 नंबरला येतो, 6 नंबरला येतो, पुढील टीम कशी आहे हे सर्व पाहावे लागते. तर बॅटिंग ऑर्डर आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. तिसरा म्हणजे पिच रिपोर्ट, मैदान. तर हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. जसे मुंबईचे पिच, मुंबईच्या पिचवर मैदानावर काय होते, मुंबईच्या पिचवर फलंदाजाला ॲडव्हान्टेज मिळते, बॅट्समनला तिथे रन्स होतात. 280, 200 ही सॉरी 180, 200, 220 स्कोर तिथे होतो. तर मुंबईसारख्या पिचवर आपल्याला काय करायचे, मुंबईसारख्या पिचवर आपल्याला जास्तीत जास्त बॅट्समन बॉलर घेण्याची ट्राय करायची आहे. त्या उलट आहे चेन्नईची पिच. चेन्नईची पिच बॉलर्सना म्हणजे स्पिनर्सना मदत करते. तर चेन्नईच्या पिचवर आपल्याला काय करायचे, तिथे ज़्यादा बॉलर्स घेण्याची कोशिश करणे आपको ट्राय करायचं आहे. प्लेअर मॅचअप्स. आता रविचंद्रन अश्विन काय करतो, रविचंद्रन अश्विन जे डावखुरे फलंदाज आहेत त्यांना रविचंद्रन अश्विन खेळू देत नाही. तर डावखुऱ्या फलंदाजाला ऑफब्रेक जो गेंदबाज असतो, आता रविचंद्रन अश्विन गेला कसे सारखे सारखे आउट करतो, तसे डावखुऱ्या फलंदाजाला ऑफब्रेक बॉलर आउट करतात. तर तो फलंदाज कसा आहे, तो बॉलर कसा आहे हे आपल्याला पाहायचे आहे. आणि कोण कोणाला ज़्यादा परेशान करते, जसे रोहित शर्माला रबाडा परेशान करत होता, ट्रेंट बोल्ट परेशान करत होता. तर असे मॅचअप्स असते, ते प्लेअर मॅचअप आपल्याला पाहायचे आहेत. शुभमन गिलला दीपक चहर आउट करतो सारखे सारखे, रवींद्र जडेजा ग्लेन मॅक्सवेल आउट करतो. ते प्लेअर मॅचअपही आपल्याला पाहायचे आहेत. प्लेयर्स बॅटिंग साईड, प्लेअर डावखुरा आहे का उजवा आहे हे सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. उजव्या प्लेअर विरुद्ध जे लेग ब्रेक बॉलर असतात रवींद्र जडेजासारखे, ते त्यांना आउट करतात, तर डावखुऱ्या फलंदाजाला ऑफ ब्रेक बॉलर आउट करतात. हे देखील आपल्याला पाहायचे आहे. फिर bowling type, bowler bowling type, bowler कोणता आहे, बॉलर कसा आहे, ऑफ ब्रेक आहे, लेग ब्रेक आहे, चायनामॅन आहे, राईट आर्म मिडियम आहे, हे सर्व आपल्याला पाहायचे आहे. आणि पुढे बॅट्समन कसला आहे, तो बॅट्समन कोणत्या बॉलर्सला जास्तीत जास्त आउट होतो हे देखील आपल्याला पाहायचे आहे. आणि कोण कुठे बॉलिंग करतो हे देखील आपल्याला पाहायचे आहे. शेवटच्या षटकात जे बॉलिंग करतात त्यांना विकेट्स मिळण्याच्या चान्सेस जास्तीत जास्त असतात, जसे की जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी, शार्दूल ठाकूर अशा बॉलर्सना जास्तीत जास्त विकेट्स मिळतात. तर कोणाची पहिली बॅटिंग, कोणाची पहिली बॉलिंग हे देखील पाहणे आपल्याला गरजेचे आहे. आता मुंबई आणि चेन्नई आपण उदाहरण घेऊया. मुंबईची पहिली बॅटिंग असेल तर चेन्नईकडून शेवटच्या षटकात कोण बॉलिंग करेल? दीपक चहर, शार्दूल ठाकूर. तर शार्दूल ठाकूर, दीपक चहरला विकेट मिळण्याचे चान्सेस आहेत, हे देखील आपल्याला पाहायचे आहे. तर मित्रांनो, ड्रीम इलेव्हनची टीम करताना कशीही आपल्याला टीम बनवायची नाही. आपला स्वतःचा पैसा असतो, आपण त्यात इन्व्हेस्ट करतो. तर अभ्यास करून, नॉलेज घेऊन आपल्याला टीम बनवायची आहे, तरच आपण 1 करोड रुपये जिंकू शकता. 1 करोड जिंकण्यासाठी 10% लक बी असणे गरजेचे आहे. मेहनत आणि लक या दोन्ही गोष्टींनी आपण ग्रँड लीग एक ना एक दिवस जिंकू शकता. तर आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे मॅचचा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपला मराठी माणूस पुढे जातोय, त्याला सपोर्ट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.